Kudal शहरात आज पडलेल्या मुसळधार पावसानं नगरपंचायतच्या कारभाराची चांगलीच पोलखोल केली. शहरातील आधीच तुंबलेल्या गटारांमधून पाणी जात नसल्यानं हे पाणी रस्त्यावरूनच वाहत असल्याचं चित्र सकाळी 10:45 ते 11च्या सुमाराला शहरात सर्वत्र दिसत होतं. Jijamata Chowk, post office, hotel Geeta, Kudal बसस्थानक, Kudal high school, Kudal college, ST आगारासह सर्वच भागात अशीच परिस्थिती होती. सर्वत्र रस्त्यावरूनच पाणी वाहत असल्यानं पादचारी प्रवाशांची प्रचंड गैरसोय झाली होती. रस्ता आणि गटाराचा अंदाज येत नसल्यानं पादचारी रस्त्याच्या मधूनच चालत होते. रस्त्यावरून पाणी वाहत असल्यानं वाहन चालकांना वाहन चालवताना अडचण येत होती. कुडाळ नगरपंचायतीचं गेल्या 3 महिन्यापासून लक्ष वेधून सुद्धा नगरपंचायत याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याची संतापजनक भावना नागरिकांमधून व्यक्त केली जाते. पोस्ट ऑफिस येथील तसंच जिजामाता चौक येथील पाईपच पूर्णपणे गाळ आणि कचऱ्याने भरलेले असल्यानं तिथून पाणी जात नसल्यानं थेट रस्त्यावरूनच ओढ्याचा प्रवाह असतो तशा स्वरूपात पाणी वाहत होतं. त्यामुळे काही दुकानांच्या उंबरठ्यापर्यंत पाणी आलं होतं. पाऊस तर सातत्यानं पडत राहिला असता तर पाणी बाजारपेठेत दुकानांमध्ये शिरण्याची भीती व्यक्त करण्यात आली, पण सुदैवानं नंतर पावसाचा जोर कमी झाला. एकंदरीतच कुडाळ नगरपंचायतनं गटारं आणि पाईप मोकळे न केल्यानं ही परिस्थिती निर्माण झाली आहे. मुख्याधिकारी, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी शहराच्या विकासाबाबत एवढे उदासीन का, असाच प्रश्न आजचं तुंबलेलं कुडाळ शहर पाहून नागरिकांच्या मनात उपस्थित झाला. Nilesh Joshi, Sky News Today.